माजलगाव तेलगाव रस्ता गेल्या अनेक दिवसापासून, गेल्या अनेक महिन्यापासून मृत्यूचा सापळा बनलेला आहे. आणि हा मृत्यूचा सापळा बनत असताना परवाची घटना आहे. एका दिवसामध्ये दुपारा आपला एक कर्मचारी तेलगावकडे जात असताना त्याच्या मोटरसायकलचं चाक त्या दोन्ही रस्त्याच्या भेगामध्ये अडकून खाली पडला आणि पाठीमागून येणाऱ्या कॅन्टरनं त्याला चिरडलं. त्याच्यानंतर संध्याकाळी 4 तासानं संध्याकाळी 10:30 वाजता तेलगाव जवळ अक्षरशः एका ऑटोला त्या ठिकाणी चाक त्याचं भडीत अडकल्यामुळं त्याला टर्न घेता आला नाही आणि त्याला एका कॅन्टरनं उडीलं, 5 माणसं जागेवर गेले. एका दिवसामध्ये या रस्त्यानं 6 बळी घेतले. या रस्त्याचा जर बळीचा आकडा काढला तर शेकडोचा पार झालेला आहे भावांनो. शेकडो लोकांना कायमचा अपंगत्व आलेलं आहे. शेकडो बांधवाचे घर उद्ध्वस्त झालेले. करता माणूस गेल्यानंतर घरावर त्या ठिकाणी ओसाड वातावरण पसरलेलं आहे, घर उद्ध्वस्त झालेलं आहे. अशाही परिस्थितीमध्ये या तालुक्याचे लोकप्रतिनिधी सगळं मजेत चालल्यासारखं वावरायला लागलेले आहेत. भावांनो, या लोकांना लाज वाटायला पाहिजे. आपण लोकप्रतिनिधी मधून काम करत असताना आपण रस्त्या लोकांना चांगला देऊ शकत नाहीत, लोकांना वीज चांगली देऊ शकत नाहीत, तर तुम्हाला या खुर्चीवर बसण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही भावांनो. या ठिकाणी मी खासदार साहेबांशी संपर्क केला. आपल्या खासदार साहेबांना या रस्त्यासाठी अनेक वेळा पाठपुरावा केल्याचं त्यांनी आम्हाला लेखी दिलं आणि खरंच त्यांनी पाठपुरावा केला, परंतु विरोधी पक्षातल्या लोकांना टार्गेट केलं जात आहे. सामान्य माणसाला किड्या मुंगीसारखं समजलं जात आहे. अरे हे सरकार आहे की मोगलाई आहे? अरे हे सरकार आहे का हिटलर आहे? हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे. म्हणून भावांनो, आम्ही या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी, या रस्त्याचं डांबरीकरण झालं पाहिजे, दुरुस्तीकरण नाही. आमची मूळ मागणी अशी की माजलगाव तेलगाव रस्त्याचं त्या ठिकाणी डांबरीकरण झालं पाहिजे आणि त्याच्या मागणीसाठी यापूर्वी देखील आम्ही आंदोलन केलं होतं. या प्रशासनानं थातूर मातूर डांबर टाकून त्या ठिकाणी <clears throat> रस्ता दुरुस्त केल्याचं नाटक केलं. आता देखील ते सांगतायत आम्ही रस्ता दुरुस्त करू, पण मी या ठिकाणी <clears throat> या सरकारला, सरकारमधल्या मंत्र्याला आणि सरकारमधल्या आमदारांना सांगतो, बाबांनो, जर आता हा रस्ता तुम्ही डांबरीकरण करण्यासाठी जर प्रक्रिया सुरू केली नाही आणि तत्काळ जर रस्ता दुरुस्त केला नाही तर येणाऱ्या काळामध्ये या सरकारमधले मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या सरकारमधले आमदार असतील, त्यांना रस्त्यावर आणून जबाब विचारण्याचं काम आम्ही करू, एवढं या ठिकाणी सांगतो भावांनो. खरं म्हणजे <clears throat> या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ज्यांनी पदभार घेतला त्या उपमुख्यमंत्री अजित पवारांचा आम्ही निषेध करतो. अरे जिल्ह्याचं पालकत्व घ्यायचं आणि जिल्हा वाऱ्यावर सोडायचा, जिल्ह्यातली माणसं किड्या मुंगीसारखी मरू द्यायची, अशी जर तुमची नियत असेल तर तुम्हाला सुद्धा नियती माफ करणार नाही भावांनो.
भावांनो, आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचंय की हे आंदोलन फक्त आजच्या पुरतं नाही, तर येणाऱ्या काळामध्ये हे रस्त्याचं दुरुस्तीकरण झालं नाही, डांबरीकरण झालं नाही, तर यापेक्षा तीव्र आंदोलन करू. या मंत्र्याला, पालकमंत्र्याला आणि आमदाराला आम्ही या ठिकाणी हिंडू देणार नाहीत. याशिवाय माजलगाव तालुक्यासह, माजलगावसह तालुक्यातील अनेक महत्वाची गावं त्या ठिकाणी बंद करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आपण सर्वजण याच्यासाठी आवर्जून उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सगळ्याचे धन्यवाद मानतो. आणि सगळ्यात महत्वाचं, पोलीस प्रशासनानं आम्हाला खूप सहकार्य केलं. खरं तर पोलीस बांधवांना आमची विनंती की या रस्त्यावर जे काही अपघात होतात त्याचा जास्त त्रास आमच्यापेक्षा तुम्हाला होतो, परंतु ज्यावेळेस रस्त्यावर अपघात होतो त्यावेळेस सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आम्ही जर सरकारच्या विरोधात दाखल करायचा म्हणलं तर तुम्ही दाखल करून घेत नाहीत, तुम्हाला वरून त्या ठिकाणी <clears throat> pressure असतं. म्हणून हे रस्त्याचं आंदोलन आम्ही केलेलं आहे. आपण या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.